नमस्कार मैत्रिणींनो, मी सुषमा डांगरे आपले सर्वांचे Best Cooking मध्ये स्वागत करत आहे. चायनीज पदार्थ म्हटले की मुलांच्या आवडीचे पदार्थ असतात. त्यामध्ये सोया चिली, पनीर चिली, कोबी मंचुरियन्स, नूडल्स असे खूप काही पदार्थ मुले आवडीने खातात. त्यामुळे आज आपण घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईल फ्लावर चिल्ली करणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण एक मध्यम आकाराचा फ्रेशपैकी फ्लावर घेतलेला आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता, जास्त मोठाही नाही व बारीकही नाही, मध्यम आकाराचा आपण फ्लावर घेतलेला आहे. फ्लावरच्या मागच्या बाजूचा हा देठ आपल्या काही कामात येणार नाही, तो आपण आता कट करून घेऊया. तुम्ही पाहू शकता, पूर्णपणे तो कट केलेला आहे. आता आपण त्या फ्लावरचे छोटे छोटे म्हणजे मीडियम आकाराचे असे तुकडे करून घेणार आहोत. फ्लावरचे तुकडे आपण जास्त बारीकही करायचे नाही व खूप मोठेही ठेवायचे नाही, मीडियम आकाराचे तुकडे करायचे आहे. कापून घेतलेली फ्लावर आपण एका भांड्यामध्ये घेतलेली आहे. त्यामध्ये पाणी टाकून आपण स्वच्छ असे धुवून घेणार आहे. हाताने असं व्यवस्थित चोळून स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्यामुळे माती, धूळ वगैरे काही असेल ती निघून जाणार आहे. आपण आता एका पाण्याने धुतल्यानंतर पुन्हा आपण दुसरे पाणी घेणार आहोत. त्यामध्ये थोडीशी हळद घालणार आहोत व थोडेसे मीठ देखील घालणार आहोत. आता आपण पुन्हा हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. तर त्यामुळे फ्लावरमधली आळी किंवा एखादा किडा वगैरे असेल तर ते निघून जाण्यास मदत होईल. 5 मिनिटांनंतर आपण ती फ्लावर एका जाळीवर काढून घेणार आहोत. हे पहा, तुम्ही पाहू शकता. आता आपण पुन्हा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी फ्लावर धुवून घेणार आहोत. ही फ्लावर हाताने अशी चोळून चोळून व्यवस्थित असं स्वच्छ करून घ्यायची आहे. पुन्हा आपण साईडला काढून घेणार आहोत. एका कढईमध्ये आता आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवले होते. आता त्यावर ते फ्लावरचे तुकडे घालणार आहोत. पाण्याला अशी छान उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण त्यामध्ये थोडेसे मीठ ॲड करणार आहोत. मीठ हे जास्त घालायचे नाही.
आता एका झारीच्या साहाय्याने व्यवस्थित असे मीठ मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. 5 मिनिटांनंतर पाण्याला हे छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर 5 मिनिटं आपण फ्लावर पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत. त्यानंतर चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. जास्त शिजून द्यायची नाही, नाहीतर नरम पडेल. एका भांड्यामध्ये 5 ते 6 मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर घेणार आहोत. त्यानंतर 5 ते 6 चमचे मैदा घेतलेला आहे. त्याचबरोबर चमचे तांदळाचे पीठ घेतलेले आहे. तांदळाचे पीठ हे मार्केटमधले रेडीमेड देखील तुम्ही वापरू शकता. तांदळाच्या पिठामुळे फ्लावर चिली ही क्रिस्पी बनते व खूप छान टेस्टही लागते त्याची. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ ॲड करूया. ही बनवलेली लाल मिरची पावडर आपल्या चवीनुसार ॲड करू शकता. मी पाऊण चमचा इतकी घेतलेली आहे. थ्री कलरचा फूड कलर घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये थोडे थोडे पाणी ॲड करणार आहोत. हे पहा, पाणी एकदम टाकायचे नाही, अगदी 2-2 चमचे त्याच्यामध्ये पीठ मिक्स करताना आपण ॲड करणार आहोत. व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, तुम्ही पाहू शकता मी असे व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण ह्यामध्ये उकडलेली फ्लावर घालणार आहोत. ही पहा, मी सर्व फ्लावर घातलेले आहे. आता आपण एका चमच्याच्या साहाय्याने मिक्स करू. चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स होत नसेल तर आपण हे पहा हाताने देखील अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. सर्व बाजूने त्याला बॅटर हे लागले गेले पाहिजे. आता आपण 10 मिनटं रेस्टसाठी ठेवलेली होती. त्यानंतर ही पाहू शकता फ्लावर पूर्णपणे असे व्यवस्थित फ्लावरच्या पीसला हे पहा कोटिंग झालेली आहे. तेल चांगले गरम झाल्यानंतर आपण ते फ्लावरचे एक एक पीस असा व्यवस्थित तेलामध्ये सोडणार आहे. घाई करू नका. हे पहा, तुम्ही पाहू शकता किती छान कलर आलेला आहे. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. आता आपण कढईतून काढून घेणार आहोत. मी चाळणीमध्ये काढून घेत आहे. एक्स्ट्रा राहिलेले तेल असेल तर त्यात निघून जाईल. पुन्हा आपण राहिलेली बॅच अशी व्यवस्थित एक एक तेलामध्ये तळून घेणार आहोत. हे पहा, तुम्ही पहा व्यवस्थित असे मस्तपैकी तळत आहे. पहा, मी राहिलेले सर्व फ्लावर असे व्यवस्थित पूर्णपणे सर्व तळून घेतलेले आहे.
तर ही खूप छान क्रिस्पी झालेली आहे. मी एका प्लेटमध्ये 2 हिरव्या मिरच्या ज्या कमी तिखट आहेत त्या घेतलेल्या आहे. 1 इंच आलं घेतलेलं आहे, ते बारीक कट करून घेतलेले आहे. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या त्याही बारीक चिरून घेतलेल्या आहे. एक मध्यम आकाराचा कांदा मी चिरून घेतलेला आहे. हे पहा, मध्यम चिरून व मोकळा करून घेतलेला आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर एक मध्यम आकाराची शिमला मिरची कट करून घेतलेली आहे. 1 चमचा सोया सॉस घेतलेला आहे. 2 चमचे रेड चिली सॉस घेतलेला आहे. 3 चमचे टोमॅटो सॉस घेतलेला आहे. एका कढईमध्ये आपण 2 चमचे तेल घालून घेतलेले आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये आपण तो कांदा ॲड करणार आहोत. कांदा 1 मिनटं फ्राय झाल्यानंतर आपण त्यामध्ये लसूण घालणार आहोत बारीक कट केलेला. त्याचबरोबर बारीक चिरलेले आलं देखील घालणार आहोत. पुन्हा हे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. 2 मिनिटांनंतर आपण आता त्यामध्ये हिरवी मिरची ॲड करणार आहोत. पुन्हा व्यवस्थित असे मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये शिमला मिरची टाकणार आहोत. व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. चवीनुसार आपण मीठ ॲड करणार आहोत. पुन्हा व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण 5 मिनिटांकरता झाकून ठेवणार आहोत. व्यवस्थित अशी 5 मिनिटांमध्ये छानपैकी वाफ बसेल. 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असे भाज्या सर्व शिजलेल्या आहेत. पुन्हा आपण 5 मिनिटं व्यवस्थित असे परतून घेणार आहोत. हे पहा, तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असे परतल्यानंतर त्यामध्ये आपण सॉस, रेड चिली सॉस व टोमॅटो सॉस टाकणार आहोत व पुन्हा व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. छान प्रकारे मिक्स झाल्यानंतर आपण तळलेली फ्लावर त्यामध्ये ॲड करणार आहोत व पुन्हा व्यवस्थित असे 5 मिनटं फ्राय करून घेणार आहोत. व्यवस्थित असा बाजूनी सॉस हा फ्लावरला लागलेला आहे, हे पहा, आणि छानपैकी रंग देखील आलेला आहे. पाहू शकता की आपली चिल्ली ही तयार झालेली आहे. त्यावर आता आपण एक थोडीशी किसलेली कोबी ही गार्निशिंगसाठी घालूया. मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्ही देखील बनवा. हा माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो. पुन्हा भेटू आपण पुढच्या रेसिपीमध्ये.